अहो उठाना बघा मुलगी तिकडे मुकाश्रू गाळते आणि तुम्ही इथे निवांत झोपलाय माधुरीच्या आवाजाने अगदी खडबडून उठला तो काय झालं असेल श्रेयाला जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये तेथे बघतो तर काय श्रेया मुळूमुळू अश्रू गाळत बसलेले बाजूलाच लाल डाग पडलेली चादर सगळं सांगून गेली त्याला त्याने मायेने तिच्या केसांवरून हात फिरवला लेख अगदी पोटाशी बिलगल्ली त्याच्या कपाटात असलेले सॅनिटरी नॅपकिनचे पॅकेट तिला देऊन त्याने तिला आंघोळीला पाठवले माधुरी गेली आणि दोन्ही पोरांची अर्णव आणि स्त्रियाची जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती माधुरी असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या ह्यांनी फक्त कमवून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे तेही अगदी न कुरकुर करता करायची तेही सगळे पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि संपले सगळे किती जबाबदारी आली होती ना तर त्यांच्यावर तो प्रयत्नही करत होता ती समर्थपणे पेलण्याचा पण काही प्रसंग मात्र आजसारखे बिकट असायचे नकळत त्यांचे मन भूतकाळात गेले होते किती सुखाचा संसार होताना दोघांचा अगदी दृष्ट लागावी असा माधुरुषी लग्न झाल्यावर त्यांच्या विषय अगदी बहरत गेले होते होतीच ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर तितकीच मनानेही सुंदर अगदी नेटकेपणाने सगळ्यांचं करणारे आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारे ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनोमनी विचारच केलेला हिच्याशिवाय आयुष्यात दुसऱ्याला स्थान नाहीच लग्नानंतर अगदी सहजतेने तो उत्कृषाच्या शिड्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली संसार वेलीवर दोन गुंडच फुलेही उगवली अर्णव आणि श्रेया सगळं अगदी सुरळीत सुरू असताना अचानक माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान झाले आजारी वाढलेल्या वाढलेल्या अवस्थेत होता परिस्थिती पूर्ण बिकट होती माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगवले होते तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्यांनी लग्न करावे हे सुचवीत गेले पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता तो माधुरीला कसंही करून जगवेल याचाशेवर तो होता परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आली होती किशोरवयीन असलेल्या तिच्या मुलीची चिंता तिला आता सतावत होती खास करून स्त्रियाची बारा तेरा वर्षांच्या स्त्रियाला आत्ताच खरी आईची गरज होती आणि नेमकी तेव्हाच ती नसणार होती खूप तुटायचं तिचं मन आतून पण काही उपाय नव्हता अखेर माधुरी गेली पोरांच्या विवेचनात गेली माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडा पडला पण माधुरींनी पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुले अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती मुळातच शहाणी असलेली ती बाळे आली आल्या प्रसंगाने अजूनच समजदार झाली होती सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले पण त्या त्याच्या निर्णयावर तो अगदीच ठाम होता माधुरी त्याच्यात पूर्ण भिनली होती आणि त्या अवधादाचा अपमान करणे त्याला शक्य नव्हते त्या दिवसापासूनच तो पोरांचा आई आणि बाबा दोन्ही झाला होता पण आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला स्त्रियाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली होती आणि त्या विचारातच तो झोपे गेला दुसऱ्या दिवशीही तेच विचार त्याला पोखरू लागले त्याच तो पुन्हा निद्राधीन झाला आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नात आली अहो ऐकलं का स्त्रियाला ना आता थोडी आईच्या उभीची गरज आहे तुम्ही असे करा ना उद्याच गावाकडे जा आणि आई आणि बाबांना घेऊन या मला माहीत आहे की तुम्ही म्हणाल की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते मागे मग मा आता येणार का अहो माझे मन सांगते येतील ते तुम्ही जा बघू उद्याच अगदी खडबडून उठला तो किती सहजपणे तिने त्याचा प्रश्न सोडवला होता ना अलीकडे असेच व्हायचे तो विचारांच्या तंत्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निवारण करायचे अगदी असेच सगळे चाललेले दुसऱ्या दिवशी रविवार होता सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला मुलेही आजोबा आणि आजीच्या भेटीला आतूर झाले घरी जाताच विवेकनी आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला नेहमीच आडेवडेव वो घेणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्याला आश्चर्य वाटले त्याचं बो बोलू लागल्या मग अरे काल माधुरी माझ्या स्वप्नात आली आणि बोलली आई कशा हो तुम्ही ता गरज आहे हो तुमची खास करून श्रेयाला तर तुम्ही इथेच तेव्हाच विचार केला की आत्ता तुझ्याकडे जायचं तर तूच आलास बघ तो विचारच करत राहिला माधुरी गेली होती पण तिच्यातली आई मात्र गेली नव्हती ती तिथेच रेंगाळत राहिली होती तिच्या मुलांची काळजी करत होती नियतीने डाव साधला होता पण तीही तिलाही पुरून उरली होती विवेकच्या स्वप्नात येऊन त्याच्याशी हितगुंज करून ती अजूनही तिच्या मुलांचं हवं नको ते बघत होती नियतीही तिच्या पुढे झुकली होती आता आई बाबा दोघेही आले होते विवेकसोबतच त्यांच्याही मायेची पोरांना मिळणार होती त्यांची बरीशी चिंता आता मिटली होती आणि मुख्य म्हणजे त्यांची माधुरी त्यांच्या पोरांची आई होती ना त्याचं हवं नको ते बघायला त्यांच्या स्वप्नात येऊन सांगायला आई मरते पण तिच्यातील आई पण आणि तत्व कधीच मरत नसते ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नेहमीच धावून येत असते